दीपक केदार बोलतोय. काय काय झालंय?
काय नाही, आपलं ते प्रलंबित मागण्यासंदर्भात आंदोलन चालू आहे. गेल्या तीन वर्षाखाली आपण सहा महिन्यात संप केला कोविडमध्ये.
हो हो हो.
हा, तर एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्याचं कारण कसं आहे, दोन हजार पासून ते आज दोन हजार चोवीस ते अठ्ठावीसशे करार आमचा एकही झाला नाही.
हा हा.
फक्त अंतरिम वाढ दिली आणि ती काढून घेतली. त्याच्यामुळं इतर महामंडळ सगळे सदोतीस महामंडळ आहेत आपल्या महाराष्ट्रात, आणखी आणखी दोन चार वाढलेले आहेत, एक्केचाळीस बेचाळीस झालेत.
बर
सगळ्या महामंडळांना सातवा वेतन आयोग लागू झाला आहे आणि त्यांच्या पगारही सातव्या वेतन आयोगाच्या पुढे आहेत किंवा बरोबरीने आहेत.
बर.
परंतु एस टी कर्मचारी आज इतर महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या निम्म्यानं पाठीमाग आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा जवळपास कसलाच नाही.
बरोबर आहे. हा हा.
तर हे जे ह्या मग ही आर्थिक घडी आमची विस्कटली आणि कर्मचारी आर्थिक विवेचनेत गेला आणि एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या.
बरोबर.
परंतु सरकारला, विरोधी पक्षाला, कुठल्याच राजकारणी लोकांना एस टी कर्मचाऱ्यांचं काही देणं घेणं नाही असं दिसायला लागलंय. आणि कुठंतरी ते एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या विसरले म्हणून मला हे राहवलं नाही म्हणून माझ्याकडून हे आंदोलन घडलंय. समजा हे काय वाईट असेल चांगलं असेल हे माझ्याकडून घडतंय सध्या.
आता तुम्ही म्हणजे वर वर टावर वरच आहेत का?
हा
आता सध्या टावर वर आहेत का तुम्ही?
हो, मी सध्या तीन दिवसापासून बी एस एन एल टावरवर आहे, दोनशे सत्तर फुटावर, दोनशे नव्वद फुटाचं टावर आहे.
अरे बापरे, तुम्ही जीव
हा, आणि ताशी सत्तर ते साठ किलोमीटरचं वारं वाहतंय वरी साहेब.
तुम
आता वारं झालं थोडं आबाळ आल्यावर मग तर लय वारं होतं, मला तर वाटलं मी उडून जातो काय की, पण आता ते कसं आहे, आता वारं बंद झालं. आता ह्या का तीन दिवसात आज वारं बंद झाले बघा सध्या, एकदम शांत आहे.
कोणतं कुठं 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 बस कोणतं कुठं बसलेले तुम्ही?
आता काय माहित आता हे वातावरण.
कोणतं गाव आहे ते?
कळंब कळंब शहर, धाराशिव धाराशिव उस्मानाबाद मध्ये येत
कळंब शहरात बसले. मग को कोणी चर्चा नाही केली?
आहे. चर्चा माझी मंत्री लोकांसोबत झाली, आमचे V C M D, collector, S P, आमचे तहसीलदार, यंत्रणा सगळे हल्लेले आहे सध्या. कारण की मी तिसरा ही माझा अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस आहे आज.
अरे बापरे.
आम्ही साहेब फक्त पाण्यावर आहे फक्त साहेब. हे माझ्या बायको लेकरांची, आई वडिलांची, मुलाबाळांची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला.
बरोबर.
हा, इथं पूर्ण पोलीस प्रशासन, सिव्हिल प्रशासन सगळे.
मी मी तुमच्या मी तुमच्या आंदोलनात आलो होतो उस्मानाबादला.
हो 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 साहेब, धन्यवाद.
आणि आता पण मी ताकदीने लढतो. ह.
हो साहेब, तेवढं आमच्यासाठी जेवढं तुम्हाला काय करणं होईल तेवढं प्रशासना दरबारी आम्ही पाठपुरावा करा तुमच्या.
माझा माझा पाठिंबा आहे, पण तुमचं वाचणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एकटे लढणार आहेत. काही लोक लढण्याचं नाटक करून गेले, त्यांच्या पदरात काही गोष्टी पडल्या ते विसरले.
आहे आहे बरोबर.
पण तुम तु
नाही ना, ते गोष्टी आपल्या लोकांमुळेच पडल्या तो असं झालेला विषय
खरं आहे. तर तुम्ही तुम्ही टिकलात तर सगळ्यांना आपण न्याय देऊ शकतोय.
आहे. आहे बरोबर आहे.
<clears throat>
मी तुमच्या शब्दाचा मान ठेवतो. उद्याच्याला मुख्यमंत्री साहेब काय बोलतायत, काय चर्चा करतायत ह्याच्यावर मी तुम्हाला वाटलं तर.
आपण आपण खांद्याला खांदा लावून हा लढा लढू, पण तुमचं टिकणं खूप महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे.
हो हो दादा,
हो. ते एकशे चोवीस आत्महत्या केलेल्या कुटुंबाला तुम्हीच न्याय देऊ शकता, दुसरं देऊ शकत नाही.
हो हो दादा, काय हरकत.
हो नाही दादा, तुमचा सपोर्ट असला तर आपण काय बी करू, काही विषय नाही.
येस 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 उद्या तुम्ही त्यावर विचार करा आणि जर खूपच वर वारे पाऊस हे ते असेल तर तुम्ही खाली या, त्याने काय कमीपणा नसतोय हो, पण तुम्ही तुमचं जीवन वाचवा.
हो हा हा नाही नाही
हा,
हो हो दादा हो.
बाबासाहेबांचे लेकर आहेत आपण, बाबासाहेबांसारखे आंदोलन करून.
आहे आहे शंभर टक्के बाबासाहेबांचा अधिकार आहे आमच्या भाकरीवर, कारण की आम्ही बी तुमच्यासारखेच आहोत अल्पसंख्याकमध्ये.
येस येस येस
कारण की बाबासाहेब नसते तर आमच्या गावात एक घर नाही साहेब, आम्ही गोसाई समाजात होतो.
नक्की नक्की नक्की.
गावात एक घर नाही, तालुक्यात शंभर घरं निघायचे नाहीत आमच्या. पण कसं आहे, त्यांच्यामुळे आज आमची रोजीरोटी आहे, हे आम्हाला भान आहे.
मी उद्या तुम्हाला भेटायला येतो तिकडं. हा, <clears throat> तुमची तुम्ही फक्त काळजी घ्या, काही वाटलं आम्हाला कळवा आणि सुरक्षित व्हा.
हो हो दादा, काय हो हो हो
हा, सोबत आहे आम्ही, ऑल इंडिया पॅन्थर सेना सोबत आहे तुमच्या सोबत.
हो हो दादा,
हा, ओके ओके ओके, काळजी घ्या.
हो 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 दादा हो.